मी कारसेवक होतो, मी बाबरी मस्जिद पाडली, निमंत्रणाच्या पत्रिकेवरून सुरू असलेला महाराष्ट्रातला वाद निंदनीय. हा वाद सुरू झाल्यापासून चॅनलवरती दुसरं काहीच दिसत नाही. भाजपाच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया अशा भयानकपणे येत आहेत की जणू काही स्वातंत्र्य लढ्यातच त्यांचा सहभाग होता. मंदिर निर्मितीसाठी आम्ही बाबरी मस्जिद पाडली, कारसेवक झालोत हे छातीठोकपणे ते सांगायला लागले. पण छातीठोकपणे सांगणारे जेव्हा कोर्टामध्ये बाबरी मस्जिद कुणी पाडली याची केस सुरू होती तेव्हा एकही पुढं आला नाही. जर तुम्हीच बाबरी मस्जिद पाडली होती तर ॲफिडेव्हिट करून तुम्ही असणारं कोर्टामध्ये सादर केलं पाहिजे होतं की मी बाबरी मस्जिद पाडली. पण आता ती केस संपल्यामुळे सगळे समोर आलेत अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे बाबरी मस्जिद आम्हीच पाडली, आम्हीच कारसेवक सांगणाऱ्यांनी ही केस चालू होती ते तेव्हा ते काय करत होते तेव्हा का बोलले नाहीत, हा आमचा या माध्यमातून प्रश्न आहे. उगाच महाराष्ट्राचा वेळ वाया घालू नका. मीडियातून तुम्हाला आरक्षणाचे मुद्दे संपवायचेत, बेरोजगारांचे मुद्दे संपवायचेत, विद्यार्थ्यांचे मुद्दे संपवायचेत, शेतकऱ्यांचे मुद्दे संपवायचेत, महागाईचे मुद्दे संपवायचेत आणि तो कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी ठरवून चालवलेला आहे. सत्ताधारी असो की विरोधक असो, तुम्ही ठरवून ज्या पद्धतीने चाललात त्या पद्धतीने मला तरी वाटत नाही की येणाऱ्या वीस जानेवारीपर्यंत महाराष्ट्रातल्या एखाद्या मुद्द्याला तुम्ही हात घालाल.